पाऊस पडतोय ना रे?
मेन हेच दुखायला लागलंय. दरवेळेस हे दुखतं ना, आज हे.
हा. मी कपडे पाणी गेल्यावर धुतले.
लय छान येतो कर टाकी रिकामी.
काय आता काय करू, टिकली पण नाही, पण लावली लाव. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज संडे आहे, दिवाळीनंतर न पहिला ब्लॉग आहे, जो की आम्ही फक्त दोघं आहोत, पण आम्हाला भेटायला येणार आहे लाडू. म्हणजे लाडू चालला आहे त्याच्या घरी गावावरून. सो आम्ही त्याला भेटायला पण जाणार आहे. प्लस आज काय करते हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. खाली पडली होती, इतक्या लवकर घेऊन आला होय? बर, तो डस्टबिन बाथरूममध्ये नेऊन ठेवा. मी आंघोळ झाली का धुवून टाकते.
दोन्ही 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 दोन्ही.
घाण लागली आहे त्याला. बरं बरं. सो गाईज, उठलो, नाश्ता केलाय आणि तशी लोळत पडली आहे, तरी पण माझा नवरा मला म्हटला नाही उठ आवर. मला माझा नवरा मला म्हणतोय स्वयंपाक काहीच केला नाही मी, मला म्हणतोय तू झोप जरा. नाईट केली स्वतःने, त्याला झोपायचंय. घरात मी खडबड खडबड आवाज करत राहील, मला म्हणतो तू झोप. असं नाही की त्याची झोप मोड होईल. प्रत्येक संडेला त्याला सुट्टी नसते, मला सुट्टी असते. मग मी त्याचे कान चा खात असते ना, चावत असते. मग मला सांगणार तू तुझं आवर, नसेल आवरलं ना तरी तू झोप जरा वेळ. दिवसभर काय करणार आहे, झोप जरा वेळ. आणि मला नसतं झोपायचं.
म्हणजे माझी शांत झोप होईल ना.
हो झोपा झोपा, काही करू नका, फक्त झोपा.
आज आज आमचा हिरो येतोय.
आमचा लाडू येणार आहे आज.
हम्म.
बसायची स्टाईल बघायची, थांबा दाखवते.
हम्म.
असं बसायचं असतं.
बर.
Good, nice, very nice.
हम्म. तरी बंधना जा आंघोळीला.
काय
सुकाना काय जगू नाही द्यायची तू.
काय केलं काय ना तुला मी?
लोळत पडलो होतो तर उठवून बसवली.
मग झोपत तर नाही तर लोळत काय पडलेत? झोपायचं तर नाही तुम्हाला.
हम्म. ते बघ तिथं भिंतीवर वल्ला हात लावून घाण केली भिंत.
कुठं
कुठं हात लावली होती आता?
कुठं हात लावला मी? हा चला असू दे, चल बाबा. मला म्हंटले मी झोपतो म्हणून मी कपडे धुत बसले, नाही तर मी स्वयंपाक केला असता ना पहिला.
तू कपडे धुत होती त्यामुळं मला झोप नाही लागली. आवाज धदा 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 आपटून आपटून.
अरे मी दरवाजा बंद केला होता त्यासाठी.
तरी मोठमोठ्याने आवाज येत होता बाहेर.
मग काम करू का नको करू?
नाही, बिलकुल काम बिम करायचं नाही.
भांडे घासले नाही त्याच्यासाठी, झोपलाय
हम्म हम्म.
आणि मला उठवलीस.
मग बरोबरच बोललो. आवर बाबा पटापटा. अडकला का? अडकला का? अडकला का?
डेंजर अडकला. दरवाजा उघडावा जरा.
हम्म. उघडला. आत्ता जेवढे लागते तेवढेच भांडे घास, नंतर ना बाकीचे घासत बस.
परत म्हणशील भांडी आपटली.
हम्म. नाही, मला गाढ झोप लागल्यानंतर मग कर तू काम, मग टेन्शन नाही मग.
बरोबर.
गेलं पाणी?
कधीच गेले.
होय.
मी कपडे पाणी गेल्यावर धुतले पण.
लय छान आहे तू. कर टाकी रिकामी.
जाऊ दे, दोन जीव किती पाणी लागतं तर का.
हम्म. काय बनवणार आहे?
अंडा फ्राय करते आता पटकन आणि भाकरी.
बर बर बर, कर. हा, कर कर कर.
आता लक्षात ठेवा, गावाला गेलं की मसाला आणायचा, मी विसरूनच जाते.
हो.
गाईज भांडी घासायचे. रात्री मी भांडे नाही घासलेले कारण मला खूप पोट दुखत होतं. मग जेवलो आणि झोपलो. सो मी भांडे नाही घासलेले. आता नाश्ता वगैरे केला, आंघोळ केली. आधी झोपत नाही म्हटलं, जेवणच झोपतो. तर फक्त भाकरी आणि अंडा फ्राय करणार आहे. सो इतकंच जेवण. नाही तर आज मी जरा वेगळं काहीतरी बनवेन विचार केला होता, बट माझ्याकडे बिलकुल पण टाईम नाही आहे. माझ्या नवऱ्याने, मी आंघोळीला गेले, कपडे धुत होते तेव्हाच अंडे पण उकडून ठेवले. सो त्याचा प्लॅन झालेला आहे. आणि झोपायला नाही भेटलं तर माझा जीव खाईल. सो पटकन मी भाजी टाकते आणि भाकरी करते.
कर कर.
कर कर
बडबड नको करू, कर.
कर कर. माणसं खाता का? माणसं खाता
नाही रे बाबा.
नको. आज आमचा लाडू येणार आहे. आम्ही लाडूला पण भेटायला जाणार आहे.
हा.
घरीच या बोललेलो आम्ही त्यांना, पण ते लोक काही येत नाहीये. सोलापूरवरून डायरेक्ट मुंबईला चालले, तर आम्ही मधीच पुण्यामध्ये त्यांना थोडं थांबवणार आहे भेटण्यासाठी. तोपर्यंत बाबाची मा आमच्या झोप पण होती का नाही काय माहिती.
काय माहित.
निघले असतील ना?
हा, विचारू का फोन करू?
हा विचार मम्मीला. आणि लाडूला खायला बनवायचं का ते पण विचारा परत, कारण मनाचा फोन सायलेंट होता, तिने काय फोन उचलला नाही.
हा. हम्म, हम्म.
माझी जाऊबाई तर तिचा फोन सायलेंट असतो. माझी बहीण, तिचा पण फोन सायलेंट असतो. खूप सिमिलर आहेत. शांत पाहिजे, फोनचा आवाज आवडत नाही, गाण्यांचा आवाज अगदी कमी आवाजात ऐकतात. मला एवढा मोठा आवाज लागतो.
निघाले का?
बर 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 बर.
निघालेत निघालेत
त्याला खायला बनवायचंय का? आ हा आ हा.
निघालेत, येतील एक चार पाच वाजेपर्यंत.
सहा.
सहापर्यंत का?
सहा साडेसहा.
बरं बरं. ए मम्मीचा मसाला तिखट आहे का?
इतका नाही.
आ
इतका नाही.
तिखट झालं तर परत म्हणशील तिखट केलं, मुद्दाम केलं मुद्दाम केलं.
अरे चाटून बघ की.
मला नाही चाटायचं,
कळतं ना चाटून बघितलं.
नाही कळत मला.
बर.
परवा दिवशी मी पावभाजी केली होती. इतर वेळी ना खूप फिकी होते पावभाजी, आणि ह्या वेळेस ना मसाला मला म्हटलं जास्त टाक, तर जास्त टाकला, तिखट झाली. मला कॉल करून म्हणतोय, अगं तुला काही वाटतं का नाही, एवढी तिखट भाजी केली, तुला वाटतच नाही मी खायला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. आणि चार टाइम पावभाजी खाल्ली, तीच पावभाजी. नवरे हा
कर्दे नाही तर मा जंजिरा जंजिरा जंजिराला महाड जंजिरा.
जवळ ना, चालेल की. हा
तिथं नेट होतं की महाडला.
होतं का
हा मग.
काय माहिती बाबा, माझ्या नाही लक्षात.
होत.
नव्हतं रे आधी.
महाडला होतं, कर्देला नव्हतं.
हा कर्देला नव्हतं.
कर्दे
अलिबागला जाऊ ना मग, आपण अलिबागला गेलो नाही.
लय गर्दी असते अलिबागला आणि बीच.
मोकळ्या बीच बघून जायचा.
नाही, अलिबागला एकच बीच आहे बाई.
हा का?
हा, आणि तो बीच लय गर्दीचा असतो. असं निवांत पाहिजे.
कारण आपण अलिबागला गेलो नाही ना रे.
हो, पण निवांत पाहिजे ना, जिथं गर्दी नसेल. महाडच्या त्या बीचला पण गर्दी नव्हती आपण गेलेल्या जंजिराच्या अलीकडे.
हम्म जंजिराच्या वाला, जंजिरावाला.
हा, आणि ह्या बीच कर्दे बीचला पण नव्हती गर्दी.
माझा नवरा फिरायला जायचा प्लॅन बनवत आहे. ओहो
ते निवांत.
हो, निवांतच. सो गाईज, इकडे अंडा फ्राय आता जरा वेळेला फ्राय होऊन देणार आहे. थोडंसं पाणी टाकेन आणि इकडे भाकरीची तयारी करते आता.
रविवार सोमवार किंवा
तिला रविवार सोमवार मंगळवार सुट्टी टाकायला लावते आणि मग रविवार सोमवार जाऊ आणि मंगळवारी सकाळी सकाळी निघू.
हा. हम्म.
हा
मग तिला मंगळवारी सुट्टी टाकायला लावणार, मग मंगळवारचा दिवस कशाला वायाला घालते तिचा.
अरे मग आपण सकाळी तिच्या साडेसातच्या ड्युटीला नाही पोहोचणार म्हणून मंगळवारी सांगते ना.
काय झालं?
पाय दुखायला लागलाय आज.
दुखतंय? पाऊस पडतोय ना रे?
मेन हेच दुखायला लागलंय. दरवेळेस हे दुखतं ना, आज हे दुखायला लागलंय हे.
हा. अमित दादाच्या डॉक्टरला पाय दाखव एकदा. तू ऑपरेशन झाल्यापासून फॉलोअपच घेतला नाही सहा महिन्यानंतर आधी.
हा ना.
मग दुखन नाही तर काय?
सुज सुजलेलं तर नाही, पण आतनं दुखतंय हिथं आणि हिथं दुखायला लागलंय दोन पॉइंट.
चालतो कसं आणि दोन दोन पायऱ्या टाकून?
ते दोन दोन पायऱ्या तवा चाललेले आठ दिवसाखाली, पण ते आत्ता दुखतंय.
बर, जेवण, झोपा आता.
हम्म.
पेनकिलर असेल तर.
नाही, ते मूव क्रीम लावून पट्टी बांधून झोपणार आहे.
Okay baby. Operation करून वर्ष झालंय, सहा महिन्यानंतर फॉलोअपला गेलाच नाही पोरगा आणि पाय दुखतोय. आता काय करायचं? हो गाईज, हे आपलं जेवण रेडी झालं आहे. ही रात्रीची चिकनची भाजी आहे. सो जास्त सुकं होत होतं तर लक्षात आलं रात्रीची भाजी व्हायला जाईल आणि तशी आमच्या माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडते.
हम्म, नवऱ्याला आवड.
खावा, पाणी आणते.
हम्म.
हा गाईज, जेवण करायला मी काहीच आवरलेलं नाही आहे, कारण आधीला भूक लागली होती आणि त्याला जेवण करून झोपायचं आहे. सो आता जेवण करतो आम्ही. सगळ्यांनी या जेवण करायला. आता आधी झोपणार आहे, नंतर लाडू पुण्यात आल्यावर आम्ही भेटायला जाणार आहे. सो मी पण सगळं रेडी होऊन मग भेटू. सो जेवण झालंय, आदित्य झोपला आहे. मी आवरलं नाही काहीच, फक्त केस विंचरलेत, हेअर वॉश केलेला. तर दादाला कॉल केला होता, अमित दादाला, त्यांना विचारलं कुठं आलेत, तर ते आत्ता टेंभुर्णीमध्ये आहेत. त्यांना पुण्यात पोहोचायला तीन तास लागतील अजून. मग म्हटलं बाळाला काही खायला वगैरे बनवू का, सांगतो बोलले जवळजवळ आल्यावर. सो मग मी आरामच करतीये. माझी एक फ्रेंड आहे मानसी, ती मला बोलली भेटायचं का, बट आता आई येतात आहेत, लाडू वगैरे येतोय, सो भेटायला पॉसिबल होणार नाही आणि मी एकटी कुठे जाणार. तर तिला म्हटलं आपण एक संडे भेटूया, ह्या संडेला लाडू येणार आहे, सो मी जरा बिझी आहे. तर आता मी आराम करत होते, मला कंटाळा आला पडून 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 मोबाईल बघून. काय करू काय करू कळत नाही आहे आणि कामं पण सगळे झालेत.
जेवल्यानंतरचे भांडे राहिलेत, बट बा मला हळू काम करता येत नाही. माझं भांडं वाजतं म्हणजे वाजतंच. आणि आधीची झोप मोड झाली की चिडचिड करेल तो, रात्रभर त्याला झोप येईल, काम होणार नाही. सो निवांत बसली आहे मी. काय करू आता, तीन तासानंतर ना लाडू येईल तोपर्यंत मला असंच टाइमपास करायला लागणार आहे. गाईज आत्ता वाजलेत साडेसहा आणि दादाचा फोन आला होता की आम्ही जवळ आलोय आणि बाळाला खिचडी करायची. तर मी खिचडी ऑलरेडी आधीच शिजायला टाकली होती, कारण मला माहिती आहे माझ्याकडनं काय होतं, मला ती वाटतच नाही शिजली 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 आणि बाळाला खूप जास्त शिजलेलं पाहिजे ते डाळ भात. सो मी फोन यायच्या आधीच शिजायला टाकलं होतं. आत्ता झाला आहे पाऊण तास शिजायला टाकून. सो ते लोक येतील एक अर्धा तासामध्ये, तर आम्हाला निघायचं आहे. लाडूला भेटणार. इकडे बाळाची खिचडी शिजत आहे, इकडे मी टाकलेत शेवग्याच्या शेंगा उकडायला. आज आहे शेवग्याच्या भाजीचा बेत रात्रीचं जेवणाला. आज मी शेवग्याच्या शेंगा करणार आहे. शेवग्याच्या शेंगा, भात, भाकरी. ओके, उठा. <laughs> झाली का झोप? कसली झाली? माझ्या नवऱ्याची झोपच नाही होणार. एक महिना असंच चालणार आहे. मला काहीतरी चावलं आधी.
पाणी लावलं तिथं.
सो गाईज आम्ही निघालो आहे. सो गाईज आम्ही येऊन थांबलोय रोडला. अजून दादाला त्यांना यायला एक पाच दहा मिनिटं लागतील. लोकेशन पाठवलंय.
एस आर पी कॅम्प जवळ आहे.
अच्छा, मग येतीलच की पाच मिनिटं.
दहा मिनिट दहा मिनिट दहा मिनिटाच्या तिथं आता सिग्नल असला काय येड्यागत थांबली आहे.
दहा मिनिट मग कसं थांबलं येड्यागत म्हणजे?
कपडे कसे घालावे ते बी कळलं नाही. थंडी आहे एकतर आणि घालून आली असला शर्ट.
मला वाटलं गरम होईल बाहेर निघले तर,
हा ना, होईल हा होईल.
नाहीतर तेच घालणार होते थंडीवाले.
हम्म, घालायचं की मग.
चुकलं माझं.
हा
तू बरोबर कपडे घातलाय, मीच दिले काढून तुला बोकड्या.
मग हा मला दिली पण स्वतःला कळलं नाही काय घालावं.
नाही नाही कळलं,
आहे ना. एस आर पी कॅम्प जवळ आहे म्हणला, एवढं उशीर? हा
माहित नाही रे, लांब असतील.
ट्राफिक ट्राफिक भरपूर आहे ना.
गाडी आलेली आहे आमची, गाडी आलेली आहे. लाडू
हा बोला ना. खडा पावभाजी काय असते?
ओ, हे बघ, हे बघ, हे
पाणी लय पिलं आता. पाणी लय पिलं आता. म्हणजे माझं तहान लागली कळलंच नाही, लगेच जेवण चालू केलं.
ते बघा, रिंगटोन वर पण नाचतोय. मगाशी रोडने गाड्या चालल्या होत्या, हॉर्नवर पण करत होता. ए, चिमणी. झोप आली उंदीर मामा, झोप आली त्याला.
हम्म. पिशवी घे किती हातातली.
बोलत बोल, व्हिडिओ मध्ये तू बोल.
पिशवी घे हातातली मम्मीच्या.
द्या हो.
तिला तिला बरोबर आहे का नाही?
हा
ड्रेस घातल्यावर शोभत नाही रे त्यांना.
हा हा हा.
त्या शोभत नाही टिकली.
हाय, आता काय करू, टिकली पण नाही, पण लाव.
हा, वय वय. लावली. ओरडती म्हणून टिकली लावली.
हा हा. चलो.
चलो, गाडी कुठे आहे? अरे अरे, तुझा व्हिडिओ चालू आहे होय.
आतमध्ये आतमध्ये. हा,
माझा बॉक्स आणून दिला मनाने, पण त्याच्यात जे पाहिजे ते आहे का?
बरं झालं. बघ, चेक कर.
अरे यार, तेच नाहीये.
बस आता.
ते मला कोलॅबरेशनला मंगळसूत्र आलेलं, मी कुठे ठेवले मलाच आठवे ना यार.
बर.
जाऊ दे गाईड. तर आम्ही अ, इथेच फातिमा नगरला थांबलो होतो, इथेच जेवलो. घरी आले नाही ते लोक. आम्ही या म्हणत होतो, कारण आले असते तर आराम झाला असता सगळ्यांचा, बट दादाला उद्या लवकर कामाला जायचंय, त्यामुळं पॉसिबल नाही. तर आम्ही चाललो आमच्या घरी, ते गेले त्यांच्या घरी. Bye bye, good night. आता घरी जायचंय. मी अ, शेवग्याची भाजी बनवून ठेवलेली आहे अर्धी. आता इथेच जेवलो आम्ही. आता ती भाजी सकाळीच होतीये. चला, लेट झालं ना.
चलो.
बॉक्स ठेव माझा.